आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
संगमनेर तालुका रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष तसेच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी नुकतीच काही दिवसापूर्वी तळेगाव दिघे येथील वळण पुलाला संरक्षक कठाडे बसवण्यात यावेत अशी मागणी संबंधित महामार्ग प्रशासनाकडे केली होती. थेट संपर्क साधत या संदर्भात पाठपुरावा केला होता. याची तात्काळ दखल घेत एन एच एकशे साठ डी लोणी नांदूर शिंगोटे कोलार महामार्गावरील तळेगाव नजीक असणाऱ्या वळण पुलावर कठाडे बसवण्याचे काम जलद गतीने युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. लवकरच हे काम पूर्णत्वास येणार आहे. अहिल्यानगर येथील संबंधित महामार्ग विभागाचे अभियंता अनिल गोरड यांनी तात्काळ दखल घेत संरक्षक कठाडे बसवणे कामास आदेश देतच कामास तात्काळ प्रारंभ करण्यात आला. तळेगाव ग्रामस्थांच्या वतीनं युवा पत्रकार दत्तात्रय घोलप व अभियंता अनिल गोरड यां साहेब यांचे तळेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार दिघे, युवा नेते अमोल भाऊ दिघे, संतोष भाऊ दिघे, रयत शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष गणेश दिघे, काकवडी गावचे माजी सरपंच जनार्दन कासार, शरद बहाना ढवळे, राहुल जगताप, शुभम कांदळकर, सुनील भाऊ दिघे, निलेश दिघे, विजय दिघे यांनी आभार व्यक्त केले आहे. नमस्कार, आज आपण तळेगाव दिघे येथील जो अपघातग्रस्त पूल होता या ठिकाणी उभे आहोत. मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी एक अपघाताची घटना घडली होती. या अगोदरही काही अपघाताच्या घटना या ठिकाणी घडल्या होत्या. या अनुषंगानं आपण नगर येथील जे या महामार्गाचे अभियंते आहेत अनिल गोरड साहेब यांना या ठिकाणी पुलाला दोन्ही बाजूने कठाडे बसवण्यात यावे तसेच गतिरोधक आणि दिशादर्शक बोर्ड बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. त्यांनी तात्काळ या अ, बातम्यांची असेल दखल अ, तात्काळ घेतली आणि एक चार पाच दिवसातच या ठिकाणी अ, पुलाला संरक्षक कठडे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मी संबंधित प्रशासन असेल, तळेगाव दिघे ग्रामस्थ असेल व सर्व माझा मित्र परिवार असेल, या सर्वांचाच या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. अ, लवकरच या ठिकाणी अ, तळेगावच्या या पुलाजवळ अ, गतिरोधक बसवणे गरजेचे आहे, कारण या ठिकाणी अ, मोठं अ, शिक्षण महर्षी गुलाबराव गो- अ, गोविंदराव जोंधळे असं माध्यमिक विद्यालय आहे. त्यामुळे प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की या ठिकाणी गतिरोधक बसवून दिशादर्शक बोर्ड लावावे अशी विनंती करतो आणि आपण लवकरात लवकर दखल घेऊन या ठिकाणी दोन्ही बाजूला संरक्षक कठडे बसवले याबद्दल प्रशासनाचे व अनिल गोरड साहेब असतील या सर्वांचेच मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असं सहकार्य पुढील काळात राहून द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
तळेगाव या ठिकाणी कालपासून या तळेगाव या कॉर्नरवरती बाजार तळाजनिक असलेला हा टर्न या ठिकाणी नांदूर शिंगोटे ते कोल्हार हा राष्ट्रीय महामार्ग असून त्या ठिकाणी अत्यंत धोकादायक असं वळण आहे आणि ह्या वळणावरती आत्तापर्यंत कमीत कमी पन्नास ते साठ ॲक्सिडेंट झालेले आहे आणि कमीत कमी या ठिकाणी दहा ते बारा जण या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहे. हा प्रश्न अतिशय गंभीर असून हे पाच सहा वर्षापासून हा आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा फॉलोअप घेत आहे. याच्या अगोदर या ठिकाणी नॅशनल विभागाने हे टेंडर फ्लॅश केले होते. त्या ठिकाणी पावणे पाच कोटीचं असं बजेट केलेलं होतं. तळेगाव असेल, पिंपळे असेल आणि कोल्हार लोणी या ठिकाणी मध्यवर्ती या ठिकाणी एक ब्रिज होता. हे टेंडर फ्लॅश झाल्यानंतर पुन्हा कॅन्सल करण्यात आले आणि ह्या राष्ट्रीय महामार्गाला केंद्र सरकारने या ठिकाणी मोठा असा भरीव निधी दिलेला असून या महिन्यातच या ठिकाणी या नॅशनल विभागाचं चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम चालू होणार अशी प्रशासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. तरी या ठिकाणी दत्ताभाऊंच्या मार्गदर्शनाखाली यांनी वेळोवेळी या ठिकाणी मार्ग म्हणजे फॉलोअप घेऊन या ब्रिज म्हणजे पुलावरती या ठिकाणी दोन्ही साईडला अँगल चॅनलचा या ठिकाणी दोन्ही बाजूला सपोर्टिंग ची व्यवस्था करून हा विषय मार्गी लावला. त्यांचं मी प्रथमतः तळेगाव आणि तळेगाव पंचकृषीच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व टीमचे या ठिकाणी धन्यवाद सर्व टीमला देतो आणि या ठिकाणी संबंधित प्रशासनाचे पण या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
कोल्हार रोडवरती तळेगाव दिघे या ठिकाणी बाजारतळा नजीक असलेल्या पुलाला कुठल्याही प्रकारचे कटडे राहिलेले नाही.
त्या अपघात खूप होत होते. एक आठ दिवसाला एक अपघात व्हायचा, परंतु एक आठ दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पत्रकार दत्ताभाऊ घोलप यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्यांनी प्रशासनाकडे दखल घेण्याची त्यांना विनंती केली आणि त्यांच्या विनंतीची दखल घेऊन प्रशासनाने तत्काळ या पुलाला कठाडे दोन्ही साईडने कठाडे बसवलेले आहेत. ती खूप काळाची गरज होती, कारण हे खूप रोड हा नांदूर कोल्हार हा रोड हायवे खूप जास्त प्रमाणात चालतो, इथं ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. परंतु प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली आणि दोन्ही बाजूने संरक्षण कठाडे बसवले. त्याबद्दल मी सर्वप्रथम प्रशासनाचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि दत्ता भाऊंना पण खूप खूप धन्यवाद देतो की असंच काम आपल्या हातून घडत राहो हीच मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.